विधानसभा मतदारसंघामध्ये आम्ही सर्वत सर्व जागा त्या ठिकाणी निवडून आणू फक्त एक काम करा एक फॉर्म्युला रामदार त्याच अध्यक्ष पद त्या ठिकाणी मिळालं पाहिजे साहेब शेवटी आम्हाला कुठेतरी मन ज्यांनी आमच्या विरोधात त्या ठिकाणी विधानसभा लढवली तोच त्या ठिकाणी भाजप मध्ये गेला आणि तोच जर परत नगर नगराध्यक्षाचं स्वप्न पाहत असेल तर रमेश बोरारेने जीव कुठे ठेवायचा आहे आणि म्हणून विनंती करणार आहे साहेब मी तुम्हाला पुढे काय करायचं करा परंतु वैजापूर नगरपालिकेचं नगराध्यक्ष पद ज्यांनी मागच्या वेळेस तेवीस जागेपैकी पैकी तेरा जागा निवडून आणल्या त्या शिवसेनेला आज आमचे तेरा नगरसेवक या ठिकाणी बसलेले तर त्याला त्या ठिकाणी नगराध्यक्षाचं पद शिवसेनेला म्हणजे धनुष्यबाणाला त्या ठिकाणी सोडावं एवढीच त्या ठिकाणी आग्रहाची विनंती करतो आणि सर्व सर्व जागा कशा निवडून येतील ते त्या ठिकाणी तुमच्या पाठीमुळा भक्कमपणाने आम्ही त्या ठिकाणी लढू एवढंच मत व्यक्त करतो